सांगलीतील प्रचार सभेतील राजकीय व्यासपीठावर गुगली, यॉर्कर आणि फुलटॉस. स्टंप नेमक्या कुणाच्या उडणार हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळणार. सांगलीच्या महाविकास आघाडीच्या प्रचार सभेतील राजकीय व्यासपीठावर गुगली, यॉर्कर आणि फुलटॉस बघायला मिळाले. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला नाही याची खंत माजी मंत्री विश्वजित कदम यांनी व्यक्त केली. कुस्तीचा फड वेगळा असतो आणि राजकीय फड वेगळा असतो, इथं कसलेला मल्लच यशस्वी होतो असं सांगत विश्वजित कदम यांनी एक प्रकारे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासमोर गोगलीच टाकली. उद्धव साहेब, महाराष्ट्राचे जरी तुम्ही वाघ असला तरी सांगलीचे वाघ आम्हीच आहोत असंही विश्वजित कदम यांनी यावेळी सांगितलं. तर त्यानंतर भाषणाला उभे राहिलेले राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयंत पाटील यांनी स्टेजवर एक आणि बाहेर एक अशी भूमिका घेतली तर पंचायत होईल असा इशारा देत जयंत पाटील यांनी विश्वजित कदम यांच्या पायातच थेट यॉर्कर मारला. एखाद्याला राज्य पातळीवर काम करायचं असेल तर त्याला तसा ठामपणासुद्धा दाखवावा लागतो असं सुद्धा जयंत पाटील यांनी यावेळी सुनावलं. गुगली आणि यॉर्करला उत्तर देत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विश्वजित कदम तुमच्यासाठी जर सांगलीची जागा देणार असते तर मी सांगलीची जागा केव्हा सोडली असती असं वक्तव्य करत थेट विश्वजित कदम यांच्या अंगावरच फुलटॉस मारला. तसेच काही लोक कारवाईच्या भीतीने भाजपात जातात तर काही लोक भाजपात न जाता बाहेरून त्यांना मदत करतात असं वक्तव्य देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलं. अचूक निशाणा लावलेल्या या दिग्गज नेत्यांच्या वक्तव्यामुळे सांगलीतील सभा चांगलीच गाजली. दिग्गज नेत्यांच्या बोलंदाजीच्या माध्यमातून केलेली गोलंदाजी नेमकी कोणाच्या स्टंप उडवते हे निवडणूक निकालानंतरच कळणार आहे.
मला काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आशा दाखवली की विश्वजित, ही जागा मांडण्याकरता तू शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा. आम्ही प्रयत्न करत राहतो आणि म्हणून हे सगळं थोडंसं गेल्या वर्ष महिन्याभरात, 2-3 महिन्याभरात हे वातावरण तापलं. साहेब, आज मला एवढंच सांगायचंय, ठीक आहे, आपण चंद्रहारजी पाटील एक शेतकऱ्याचा मुलगा, एक पैलवान क्षेत्रातला एक तरुण कार्यकर्ता, त्याला पक्षात घेतलं, त्याला उमेदवारी दिली. परंतु कुस्तीचं फड वेगळं असतं, राजकारणातलं फड वेगळं असतं. आणि सांगली जिल्ह्यातलं या ठिकाणी राजकीय फड असं आहे की इथं तयार असलेले मल्लच या ठिकाणी यशस्वी होतात. आणि म्हणून आपल्याला सांगायचंय की तुम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीची जबाबदारी म्हणून आज तुम्ही आमच्यावर जे काही विश्वासाने दिलेली आहे, यामध्ये तिन्ही पक्ष फक्त काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुद्धा मला खात्री आहे, महाविकास आघाडीचा धर्म करून या ठिकाणी पार पाडतील. साहेब, मला एवढंच सांगायचं आहे की आज जेव्हा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी माझ्या भावना मांडत होतो, जे काय आम्हाला राहिलेल्या कमी दिवसांमध्ये जेवढं शक्य असेल तेवढा लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. विरोध उमेदवारांनी त्याच्या पद्धतीने कष्ट घ्यायला हवे, मित्र पक्षांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते कामाला लावायला हवे, हे सगळं मान्य आहे. साहेब, एवढंच सांगतो की महाराष्ट्राचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि आज तुमच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचा एक वाघ म्हणून या ठिकाणी पाहण्याची आज जे लोकांचा दृष्टिकोन आहे. पण जसे तुम्ही वाघ आहात साहेब, तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत, एवढंच मला सांगायचंय.
आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, ठीक आहे, कुणाचा तरी इच्छा होती, नाही झाली मान्य, पण त्याचा अर्थ आपण आपली लढाईची दिशा बदलू शकत नाही. आपण एकसंघपणाने, ताकदीनं, ठामपणानं चंद्रहार पाटील यांच्या मशालीचंच काम केलं पाहिजे. स्टेजवर एक आणि खाली एक अशी भाषा जर आम्ही करायला लागलो तर पंचायत होईल. लोक काय म्हणतात हे फार महत्वाचं नाही, आपली सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या पक्षात राहायचं असेल, माझ्या बरोबर काम करायचं असेल तर त्यांनी चंद्रहार पाटलांचंच काम केलं पाहिजे. त्यांनी दुसरं इकडं तिकडं केलं तर त्यांना माझा शेवटचा नमस्कार राहील. शेवटी आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करताना शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष पाहिजेत, त्यामुळं ही आघाडीचा भंग होणार नाही, आघाडीत कुठं क्रॅक जाणार नाही, आघाडी एकसंघ राहील याचा प्रयत्न सगळ्या मान्यवर नेत्यांनी केलं पाहिजे. एखाद्याला राज्य पातळीवर नेतृत्व करायचं असेल तर त्याने तेवढा ठामपणा पण दाखवायचा असतो. लोकांना असं वाटतं उद्धवजी की मी तुम्हाला उमेदवार दिला, मी तुम्हाला सांगितलं ही काँग्रेसची जागा, ही सांगलीची जागा तुम्ही घ्या, असं मी कशाला सांगू? मला माझे 14 जागा पाहिजे होते, 13-14 जागा पाहिजे होत्या. मिलिंद नार्वेकर तिथं होते साक्षीला. 13-14 जागा मिळवताना मला नाकीनऊ झाली. अनेक जागा आम्ही सोडल्या. ईशान्य मुंबईची जागा संजय राऊत यांनी आमचा म्हणजे कधी काढून घेतली आम्हाला कळलंच नाही. <laughs> तसं आम्ही भंडारा गोंदिया लढवणार होतो, कारण आम्ही मूळची जागा ती आमची, आमची तिकडं अमरावती जागा आमची मूळची जागा, तिकडं अपक्ष एक मागच्या वेळी आम्ही अपक्षांना पाठिंबा दिला तिकडं. आम्हाला त्यावेळी काय बुद्धी झालेली कुणास ठाऊक, पण आम्ही तिकडं अमरावतीला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. नवनीत राणा ताईंना आमचा पाठिंबा आम्ही दिला. निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपच्या दारात जाऊन बसले. त्यामुळे अपक्षांना निवडून देणं फार धोक्याचं आहे.
हा, कधी कुठं जातील काय पत्ता नाही. आणि त्यामुळे ज्याला ज्याला शाहू फुले आंबेडकरांचा विचार मान्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यांना मान्य आहे, त्यांना जातीयवादी शक्तींच्या बरोबर लढत असताना ठामपणाने चंद्रहार पाटलांच्या मागे उभा राहायला पाहिजे, हा माझा आग्रह आहे. मला माहिती आहे अनेक जण सोशल मीडियात माझी माप काढतात, पण ही मला मी दिलेली किंमत आहे. आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे, आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे. अनेक जण माझ्या टीका करतात, माझा काही संबंध सांगलीची जागा काँग्रेसनं का शिवसेनेला दिली असा माझा प्रश्न मी करू शकतो, पण मी नाही केलेला तो प्रश्न. तुमच्या दोघातली चर्चा आहे. मी ही जागाही मागितलेली नव्हती, जागाही मागितलेली नव्हती, तोंडातनं ब्रश शब्दही काढलेला नव्हता, कारण मला 13-14 जागा पाहिजे होत्या, त्या माझ्या हळूहळू 10वर आल्यावर मी त्या चिंतेत होतो. ठीक आहे, पण हा निर्णय झाला. एकदा निर्णय झाला की ताकदीनं त्याच्या मागं उभा राहायचं.
ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आपण लढतो. म्हणून विश्वजित, मी आज सगळ्यांच्या समोर सांगतो, जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजितला देत आहेत, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे. पतंगरावांना सुद्धा बाळासाहेबांकडे आलेले मी पाहिलेले आहे. अर्थात एक आपल्या पिढीची गॅप असते, वयाचं अंतर असतं. पतंगराव हा एक मोकळा ढकळा माणूस होता, म्हणजे माझ्याशी सुद्धा बोलताना कधी वयाचं अंतर त्यांनी जाणू नाही दिलं. अगदी मुला म्हणजे त्यांचाच मुलगा असल्यासारखं एकदम विश्वजितची कशी बोलते तसे माझ्याशी ते बोलायचे. आपण आता एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. जर इथल्या कोणाला काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल अगदी विश्वजित तुला किंवा आणखीन आज ज्यांचे ज्यांचे फोटो लागलेत की उद्या शिवसेना आपल्या भविष्याच्या आड येईल, अजिबात येणार नाही. इथलं भविष्य जे तुमचं आहे ते तुमच्या भविष्यातलं आम्ही ओरबाडून घ्यायला आलेलो नाही. पण माझ्या सांगलीकराकडनं जी जागा आम्ही त्यांची सोबत दिली म्हणून इथून तुमच्याकडनं हिसकावून घेतली गेलेली आहे, ती हिसकावून पुन्हा घेण्यासाठी म्हणून मी सांगलीमध्ये आलेलो आहे, म्हणून सांगलीत आलेलो आहे. आणि सांगली मला जिंकायचीच आहे. एक चंद्रहार सारखा नवीन चेहरा, जसं मी मगाशी खुदिरामचं तुम्हाला उदाहरण दिलं, तसा चंद्रहार एक नवीन मल्ल दिलेला आहे. हा लेचेपेचे नाहीये, डबल महाराष्ट्र केसरी. अरे आपल्याला काय जातंय गर्दी करून कुस्ती बघायला? तिकडे तिकडे जे मल्ल लढत असतात ते कसे लढतात, आपण बाजूला उभे राहून आपण एन्जॉय करतो, पण त्यावेळेला त्यांचा घामटा निघत असतो. ही साधी गोष्ट नाही. डबल महाराष्ट्र केसरीची गदा ही सांगलीमध्ये मारुती मानेंच्या नंतर त्यांनी आणलेली आहे. आणि आज मी भाजपला इशारा देतोय की तुम्ही ज्या पद्धतीने तोडा फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबलेली आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना तुम्ही खोट्या केसेस टाकून अडकवताय. एक तर भाजपा ते भाजपला छुपा पाठिंबा दे, मतांची विभागणी कर, नाहीतर तुरुंगात जा. तरी बरं आहे, काही जण उघड उघड जात आहेत निर्लज्जपणाने, काही जण छुपी मदत करतायत की एक तर तू छुपी मदत कर नाहीतर तुरुंगात जा. तर भाजपला सांगते की सगळे दिवस सारखे नसतात. उद्याचं येणारं सरकार हे इंडिया आघाडीचं असेल.